हे टोमॅटोनी मला हे माझे गाव येत होत.
पण शिऱ्यामध्ये टोमॅटो थोडी टाकलाय. हे बघा, मस्त असं आणि छान वास सुटला याचा, मस्त असं सुगंध.
मी तिला शिकवते रुलरनी असं V नाही आणि
आता मी ॲम्स्टरडॅममध्ये आलेलो तर आज VFSच्या ऑफिसला आणि आमचा किती वेळ गेला. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. सकाळची इतकी गडबड चालू आहे. एकीकडे भाजी फोडणी टाकलेली आहे फ्लॉवरची, जी श्रीमयीला आमच्या प्रचंड आवडते. तिला ब्रॉकली आवडते, तिला फ्लॉवर आवडतो. आणि साईड बाय साईड पीठ भिजवून ठेवले पोळ्या करण्यासाठी. आणि आता इथे मी नाश्त्याची तयारी करते माझ्या आणि यांच्यासाठी. तर 9:30 झालेले आहेत. तर याआधी एकदा प्रश्न आला होता की तुम्ही इथे ब्रेकफास्टमध्ये म्हणजे नेदरलँड्समध्ये ब्रेकफास्टमध्ये काय खातात. तर इथे जास्त करून बेकरी म्हणजे युरोप झालं किंवा बाहेरच्या सगळ्या कंट्रीजमध्ये जास्त करून नाश्त्यामध्ये बेकरी प्रोडक्ट खाल्ले जातात. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या आवडीनुसार खातो. आता जसं मूड असेल त्यानुसार. आम्हाला कधी वाटलं की इंडियनच खायचं आहे तेव्हा मग सगळे इंडियन पदार्थ करत असते मी, पोहा, उपमा, इडली, सांबर. आणि कधी वाटलं की आता नको, आता खूप झाले तेलकट हे ते खाऊन तुपट, तेव्हा मग थोडा ब्रेक घेत असतो. तेव्हा मग बाहेरचं रेडीमेड कधी घाईत असेल तर मुलींना स्कूलमध्ये सोडल्या सोडल्याच येताना गरम गरम क्रुसॉन घेऊन आलो, मग ते खाल्ले चहाबरोबर, किंवा मग कधी असं क्रुसली वगैरे घेऊन येत असतो. तर क्रुसली, ग्रोनोला. तर आत्ता सध्या तेलकट वगैरे बंद केलं सकाळी खाण्याचं. तर आता हे मी ग्रेनोला घेतलेला आहे आणि क्रुसली आणि भिजवलेले नट्स यामध्ये घालणार आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे ह्या ब्लूबेरीज. तर हा आहे आजचा नाश्ता. काय होत नाहीये, मी लावून देऊ? झालं का?
I did it.
Yes. तर आता मी ॲम्स्टरडॅममध्ये आलेलो तर आज VFSच्या ऑफिसला आणि आमचा किती वेळ गेला. आम्ही आलेलो 2 तास
2 तास गेले.
आणि स्कूल पण सुटून गेलं.
गेलेले. आज हाफ डे होता मुलींचा आणि त्यांना 1 तास आधीच पिकअप केलं. त्यानंतर ना आता 2:30 वाजत आले, म्हणजे 2-2:30 होत आलेले आहेत. आणि आत्ता जाऊन आमचं काम झालं आणि आता घरी निघालो. इतकी जोराची भूक लागली आहे सगळ्यांना.
मला नाही.
तुम्ही चिप्स खाल्ले ना म्हणून नाही लागली. <laughs> डॅडीला ऑफिसचं पण करायचं आहे काम घरी जाऊन परत.
नाही, ऑफिसला जायचं.
आणि हिने त्रास दिलेलाच आहे आम्हाला खूप, हो की नाही? खूप पाणी पिऊ नको आता, एक तर पाऊस पडतोय बाहेर, पावसाचं वातावरण झालंय सगळं, पाऊस पडतोय. प्रत्येक वेळेला ॲम्स्टरडॅममध्ये आलो की आहेच पाऊस. आत्ता जाऊन थोडंसं ऊन पडलंय. UK visa application centre. तर आता घेतलेलं आहे जेवायला, खूप भूक लागली आहे जोराची, हो की नाही?
आम्ही फ्लावरची भाजी आणि हे खातो.
शेव फ्लॉवरची भाजी, हो की नाही? चला जेवा पटपट.
मी नुसतं हे खाते.
तर खूप भूक लागली, डॅडी आम्हाला सोडले इथे घरी आणि पुन्हा ऑफिसला गेलेले आहेत. तर आता जेवतो, खूप जोराची भूक लागली त्यामुळं.
Guys, look at my drawing. Teeny, teeny,
करा V.
V, me, V, C, me, D, C, me, D, C, me, D.
आता तू करून दाखव या व्हीला, Same करून दाखव. चल कर. जास्त न वागता कर. नीट पकड पेन्सिल, आधी पेन्सिल अशी पकडायला शिक.
पण
बरं हा एक्स कर आता.
मी तिला शिकवू शकते तुझ्यावर.
वेल डन. पूर्ण इथपर्यंत आणायचंय त्याला क्रॉस. तसं एक एक जोड. हा पूर्ण गुड. करत राहा असं परत practice.
You know one trick? बनवायचं असेल तुला एक्स तर एक छोटी आणि मग एक अशी व्ही झाला आणि मग दुसरी एक्स.
तू कर आता, ताईने केलं तसं कर. पकड पेन्सिल नीट.
आधी व्ही बनवायचा पण त्याला एक स्टिक तसं बनवा.
कर. आता शर्वरी काहीतरी दाखवते आपल्याला. ते असल्या दोरीने होणार आहे,
होऊ शकतं.
होऊ शकतं.
मामी फिंगरवाला काय करत?
त्याला आहे ऑलरेडी बाळा, टोक आहे त्याला, कशाला करते शार्प?
तुटाचा टोक घाल.
कसं असं?
परत घाल.
मॅजिक.
माझ्या फ्रेंडनी शिकवलं.
Wow, nice.
आता शी माय हात दे तुमचा. ओके, एकच थंब घालू.
पूर्ण घाल फिंगर्स वगैरे. हां,
आता काढू.
थांब, अजून एकदा हात घालायला सांगते ताई.
अजून एकदा घाल. पाठव. नाही, हे काढ, हे कर.
वरून घालायचं आता, एकच घाल, एकच. आता इथून घालायचा असा ना, घाल असं खाली घाल.
मॅजिक.
मॅजिक. निघालेली आहे सायकल बाहेर शिमूची. वेदर चांगलं झाले आता सध्या. ये लवकर शरू. शरू दीदी पण यायला लागली आहे.
दीदी काय झाली?
हो,
पडली तर.
पडली तर मी काय करू? पडली तर <laughs> बेल नको वाजू, नुसतं खेळ. इथल्या इथंच खेळा. हां, तिथं जाऊन इथं यायचं परत.
ते फर्स्ट झाडापाशी नाही मग तिकडे.
ठीक आहे.
आधी मी तिथे.
झालं आमचं थोडा वेळ आता खेळवतो. 4 वाजले आता, 4:30 किंवा 5 पर्यंत आता इथे सायकल खेळतील आणि त्यानंतर ना मग लागायचं संध्याकाळच्या कामाला, स्वयंपाकाला. हो की नाही शिमी?
हा.
जाओ.
नाही मम्मा, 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 मला खेळायचं.
पुढे ढकल ना असं. हां, बघ आलं. प्रयत्न करायचे.
येथे सायकल खेळून आल्यानंतर मी मुलींसाठी घेतले ब्रेड पकोडे बनवण्यासाठी. त्यांना थोडी भूक लागली होती आणि स्वयंपाक व्हायला अजून वेळ होता, तर घरामध्ये व्हाईट ब्रेड शिल्लक होता, तर शरूला ब्रेड पकोडा खाण्याची इच्छा झाली, तर मग मी इथे पटकन त्यांच्यासाठी ब्रेड पकोडे तयार केले.
हे डाळिंब आणलं होतं काल परवा आणि ते अजून सोलायचं बाकी आहे. म्हटलं आज सोललं म्हणजे की उद्या मुलींना टिफिनमध्ये देता येईल थोडं थोडं डाळिंब, किंवा ते असंच खातील आत्ता जेवल्यानंतरनं. संध्याकाळचे 6:15 झालेले आहेत. मुलींचं खेळणं चालू आहे, त्यांची फ्रेंड आली आहे, तर आता मस्त ब्रेड पकोडा खाऊन ते आता वरती ॲटिकमध्ये गेलेले आहेत वर खेळण्यासाठी. तर मी हे डाळिंब सोलते आणि थोड्याशा पोळ्या करायच्या. सकाळची फ्लॉवरची भाजी आहे शिल्लक, त्यामुळे फक्त पोळ्या बनवायच्यात आणि थोडासा राईस लावायचा. तो पटकन लावून घेते हे सोलल्यानंतर.
बाहेरून एवढं मोठं लाल लाल दिसते आणि आतमध्ये बघा, म्हणजे इतकंही लाल नाही आहे दरवेळेला, म्हणजे प्रत्येक वेळेला असतं तसं नाही. म्हणजे एखादा फळ बाहेरून किती म्हणजे छान दिसते, लाल दिसते, परंतु आतून वेगळंच दिसते. नारळाचंही असंच होतं, बऱ्याचदा नारळ छान दिसतो, पाणी हलवून बघितलं तर खूप पाणी वाजत असतं, परंतु घरी आणून फोड लागतो, नासका निघतो. गुड मॉर्निंग पीपल, कसे आहात सगळे? तर आत्ता सकाळचे 9:30 होत आलेले आहेत आणि बाहेर तुफानी वारं सुटले. आज वारं आहे आणि आभाळ आलेला आहे. मुलींना आता स्कूलमध्ये सोडून आले, आल्यानंतर ना चहा पिले, थोडासा नाश्ता केला. आज गुरुवार आहे तर उपवास आहे आणि अजून आंघोळ करायची बाकी आहे, कारण की आज आमचा GFTचा डब्बा बाहेर ठेवलेला, त्याचा वार होता. जो गार्डनमधील कचरा असतो किंवा घरातील जो फळभाज्या तो सगळा GFTमध्ये टाकायचा असतो आम्हाला. तर तो डब्बा आज बाहेर ठेवला होता आणि तो घेऊन गेले कचरा. तो डब्बा आतून आपली चहा पावडर असते किंवा फळभाज्या असतात ते त्याच्यात राहिल्यानंतर ना वास मारतो. तर म्हटलं आज तो डब्बा छान क्लीन करून घेऊया आणि त्यानंतर आंघोळीला जाऊया. म्हणजे कसं ते पाणी वगैरे उडतं अंगावरती, त्यामुळं आधी ते सगळी क्लिनिंग वगैरे करते, त्यानंतर आंघोळ करते, देवपूजा करते. बाहेर खूप गार सुटले, म्हणजे असं वारं सुटले, 2-3 दिवस झालं की असं हवेमध्ये गारवा आलेला आहे, परंतु ते काम करणं गरजेचं आहे, कारण पुन्हा त्याच्यात आता आज संध्याकाळपासून पुन्हा त्याच्यात सगळं गार्डनमधलं किंवा घरातले फळभाज्यांचे कचरा पडतो आणि मग ते वास मारू नये म्हणून तो क्लीन करून घ्यायचा आहे. पाईप घेऊन जाणार आहे मी बाहेर, अडकले हे सारं. मी आत्ता बाहेर फुलं काढायसाठी आले देवाला आणि इथे बघितलं तर जाईजुईला पण छान फुलं आलेली आहेत आपल्या. तुम्हाला दाखवते, हे बघा मस्त असं आणि छान वास सुटला याचा, मस्त असा सुगंध.
वेळ झाली मुलींना स्कूलमधून घेऊन येण्याची. 2:30 वाजत आलेले आहे. 2:30 वाजूनही गेले, 2:30 वाजून 5 मिनिट झाले. आता वारं सुटले म्हणून मला जॅकेट घालावं लागले. आज खूप वारे बाहेर. आणि शरू हट्ट करून घेऊन गेली आहे आज सायकल. सकाळी मी तिला म्हटलं होतं की कारने जाऊया, तर म्हटली नाही नाही, आज मी सायकलने जाणार आहे, पाऊस नाही आहे तर. तर आता दुपारपासून खूप, म्हणजे जसं मी इथे डब्बा वगैरे क्लीन केला तेव्हापासूनच खूप हवा आहे. ऐकत नाहीत पोरी. तर मला उलटं वारं असेल तर उलट्या वाऱ्यात सायकल चालवत जावं लागेल. आणि येताना ती पण चालवत येणार आहे, त्यामुळं ते एक आहे की वाऱ्यामध्ये. चला जाऊन घेऊन येते पोरींना. डॅडीला बिलगले. ए चिमू,
कसं झालं स्कूल शिमा आज? काय म्हणले युक्तेसर, तुला काय शिकवलं आज?
मला मम्मा दिसली होती जॅकेट घालताना.
होय. हम्म.
ग्रेप्स नाही खाल्ले, ती म्हटली की खूप दिले ते ग्रेप्स.
खाता नाही.
हा, काय काय केलं आज स्कूलमध्ये?
आम्ही खेळलो, अभ्यास केला, जिम केली आणि अभ्यास, लंच, फ्रूट टाइम, फ्रूट्स खाल्लं आणि
नीट खा शिमू. हां बरं जाऊ दे, खा आता शिरा खाऊन सांगा कसं झालाय.
मी ऑलरेडी एक बाईट घेतलं, सॉल्टी झालं जरा.
सॉल्टी?
हां,
शिरा सॉल्टी थोडी होतो.
झालं.
बर सॉरी, आईने साखरेच्या ऐवजी मीठ टाकलं का शिऱ्यात आज? सॉल्टी झाला, गोड नाही झाला.
नाही,
अरे अच्छा,
गोड टाकू शकते, आम्ही मिक्स करू शकतो.
नको बाबा, जास्त गोड नाही, थोडंच टाकलं आहे ना गोड, त्याच्यामुळे तसं लागतंय. जास्त गोड खात नाही ना.
आपली बॉडी होत.
आपली बॉडी स्ट्रॉंग होती ना चांगलं हेल्दी हेल्दी खाल्ल्यावर. चला थंड करा आणि फास्ट खा, पटापट पटापट.
आणि मला
आणि काय,
हे टोमॅटोनी मला हे माझी गाय येत होत.
पण शिऱ्यामध्ये टोमॅटो थोडी टाकलाय.
टोमॅटो नाही, नट्स आहेत.
<laughs> ते नॉट आहे पिल्लू, कॅश्यू आहे, त्याची साल आहे ते, ह्याची आल्मंडची साल असेल.
बघ
It's almond.
I don't like it.
Okay. <laughs>
कोणाने हे असं आईस्क्रीम आणि angry sad
काय बनवले? Angry, sad and happy.
या.
Wow <laughs> wow, मस्तच, वेल डन.
तुम्हाला कुठला आवडले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ओ, <laughs> कुठलं आवडलं आईस्क्रीम ते का? Okay, sad, happy and angry. चला तर आता मी पण लागलेली आहे स्वयंपाकाला. इथे बटाटे टाकलेले आहेत उकडायला, डिनरची तयारी सुरू केलेली आहे. उपवास आहे माझा पण. शिमू खेळती बाहेर आली लगेच घरात. <laughs> थोडंसं ऊन आहे तर ती बाहेर उड्या मारत बसली होती ट्रॅम्पोलिनवर. नको नको, मी करते बंद, दारात हात जाईल. चल तू ये आतमध्ये. हवेने दारं फार जोराजोरात लागतात, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं.
मग माझं बूट परत अडकल.
हो ना. आणि येथे मी घेतलेले आहेत हे वांग्याचे काप. तर तोंडी लावायला मस्त वांग्याचे काप करते. ब्राऊन राईस बनवणार आहे, ब्राऊन राईसची खिचडी. तिथे राईस भिजत घातलेला आहे आणि आलू मटरची भाजी करते. तू काय शोधते? काय हवंय शिमू बाळा?
हे
तुझे तिथे स्कूल बॅग टेबल खाली टाकले, तू जा उचल जा, त्यानंतर न देते आहे खायला, जा देते मी थोड्या वेळात मग. जा काढ काढ काढ.
नाही, बंद करा.
बंद नाही करत आहे, देते परत तुला. खाली का बरं टाकली टेबलच्या?
मी केलं नव्हतं दीदी.
दीदी कशाला टाकते तुझी बॅग ग?
मम्मा, मला हे वॉश करून देऊ शकते?
येथे मस्त आलू मटरची भाजी करून झालेली आहे, तयार झाली आहे. आणि येथे मी आता ब्राऊन राईस बनवत आहे. तर ब्राऊन राईससाठी मी इथे ब्रोकली, टोमॅटो, गाजर, मटार, तेजपत्ता हे सगळं काही घातलेलं आहे. येथे मी आता वांग्याचे काप शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी येथे थोडासा रवा, थोडंसं अर्धा चमचा असं बेसन पीठ घातलेलं आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ. तर आता हे छान मिक्स करून घेणार. आणि हे जे वांग्याचे काप आहेत आपले मॅरिनेट केलेले, हे यामध्ये असं मस्त मिक्स करायचं आहे आणि नंतर ना कमी तेलामध्ये तव्यात भाजून घ्यायचे. रात्रीचे 8:15 वाजलेले आहेत आणि इतका सारा प्रकाश आहे की असं वाटते की 4, 4:30 वाजले असतील. अजूनही उजेड दिसते, तुम्हाला दिसत असेल. तर आमची जेवणं वगैरे आटोपली, मुली झोपी पण गेल्या आणि मी आली इकडे बाहेर चक्कर मारायला. आणि जाता जाता म्हटलं चालून जाताना सुपर मार्केटमधून ब्रेड आणि चीज पण लगेच घेऊन जाऊया घरी, म्हणजे की उद्या टिफिनला द्यायला. ब्रेड संपला होता, तो पण घेतला आणि आता घराकडे आलेली आहे. तर हा होता आपला कालपासूनचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. लवकरच भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन.
सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.